तुमच्या वतीने तुम्ही ज्या पद्धतीने बाबांच्या प्रचार आणि प्रसाराचं काम करतात, आज ग्रीन अँड क्लीन शिर्डीच्या माध्यमातून जे आज हरित शिर्डी झाली त्याचा सगळ्यात मोलाचा वाटा तुमच्या सर्व टीमचा आहे. त्या सर्व टीमच्या वतीने आम्ही तुमचा प्रातिनिधिक स्वरूपात सत्कार केला आहे. सर्व टीमला तुमच्या खूप खूप शुभेच्छा. येणाऱ्या तेरा तारखेच्या आज we love शिर्डीच्या वतीने तुम्ही ज्या पद्धतीने गर्दीचं नियोजन केलं, सुरक्षितपणे भाविकांचं दर्शन घडवलं आणि कोणताही अनुचित प्रकार न होता आज एकतीस डिसेंबर आणि एक तारखेची अभूतपूर्व गर्दी तुम्ही सांभाळली तुमच्या सर्व सहकार्यांनी, त्याबद्दल तुमच्या सर्व साईबाबा संस्थांच्या सेक्युरिटी कर्मचारी, महिला असतील त्या सर्वांचं आणि तुमचं प्रातिनिधिक स्वरूपात आमच्या वतीने खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद, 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 धन्यवाद.
जे आहे ते साईबाबा संस्थांच्या वतीने मी आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. We love Shirdi, त्याचप्रमाणे साई चॅनल, त्यांचे सर्व सहकारी हे सुद्धा जे ते बाबांचं कार्य जे आहे, बाबांच्या कार्याचा प्रचार आणि प्रसार करत असतात. वेळोवेळी.
प्रशांत, साहिल आणि तेजस यांनी एकत्र येऊन जे we love Shirdi हे जे एक व्यासपीठ सुरू केलं आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि त्या माध्यमातून साईबाबांचा शिकवणुकीचा प्रचार प्रसार होतो आहे आणि शिर्डीची पण एक चांगली इमेज भक्तांसमोर तयार करण्याचं काम या माध्यमातून होतं आहे. शिर्डीची चांगली.
शुभेच्छा. We love Shirdi, Sai T V creation आणि साई न्यूजच्या वतीनं आज हा जो ग्रीन अँड क्लीन शिर्डी फाउंडेशनचा म्हणून एक सत्कार माझा प्रातिनिधिक स्वरूपात या ठिकाणी करण्यात आला आहे, त्याबद्दल मी सर्व टीमच्या वतीनं खूप खूप धन्यवाद देतो.
आणि आम्ही जे हार्डवर्क करतो त्याला कायम शिर्डी ग्रामस्थांकडून, पत्रकार बंधू, इथले नेते मंडळी यांनी कायम ॲप्रिशिएट केलेलं आहे. त्याच्यामुळे आम्हाला काम करायला अधिक प्रेरणा मिळते. आणि we love शिर्डीचे प्रशांतजी, तेजसजी यांना पुढील कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी तसेच नव्या वर्षाच्या स्वागताला नाताळनिमित्त सुट्ट्या असल्याने शिर्डीत दरवर्षी श्री साईबाबांच्या दर्शनासाठी मोठी गर्दी होत असते. मात्र दरवर्षीच्या तुलनेत ह्या वर्षी न भूतो न भविष्यती अशी गर्दी होत लाखो साई भक्तांनी बाबांचे सुलभ दर्शन घेतले. श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्या अचूक नियोजनात साई मंदिर संरक्षण अधिकारी रोहिदास माळी यांनी सुरक्षा व्यवस्था चोख ठेवत लाखोंच्या गर्दीत कुठलाही अनुचित प्रकार घडला नाही. त्याचप्रमाणे बाबांच्या प्रचार प्रच प्रसारात सिंहाचा वाटा उचलणारे पत्रकार यांचे प्रातिनिधिक स्वरूपात म्हणून ज्येष्ठ पत्रकार प्रमोद आहेर, शिर्डीची निस्वार्थ स्वच्छता करत हरित शिर्डी करण्याचा करण्यात ज्यांचा मोठा वाटा आहे, तसेच शिर्डी परिक्रमा सुरू करत त्याला महोत्सवाचं स्वरूप आणण्यात मोलाचा वाटा असणारे ग्रीन अँड क्लीन शिर्डीचे प्रतिनिधी म्हणून अजित पारख या सर्वांचा we love Shirdi Sai न्यूजच्या वतीने ट्रॉफी देत सन्मान करण्यात आला आहे.
एकतीस डिसेंबर आणि नऊ वर्षाची सुरुवात जी आहे बाबांच्या दर्शनाने करावी म्हणून मोठ्या प्रमाणावर साई भक्त जे आहेत ते शिर्डीत आलेले होते. जवळपास तीन लाखाच्या वर जे आहेत, तीन सव्वा तीन लाख साई भक्तांनी जे आहे ते दोन दिवसामध्ये दर्शन घेतलं. जे नियोजन झालं त्यामध्ये प्रामुख्याने साईबाबा संस्थांचं सर्व अधिकारी कर्मचारी, इथली जी इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडिया आणि महत्त्वाचं म्हणजे शिर्डी ग्रामस्थ, हे आपण सर्वांनी जे सहकार्य केलं त्याबद्दल जे आहे ते साईबाबा संस्थांच्या वतीने मी आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. We love Shirdi, त्याचप्रमाणे साई चॅनल, त्यांचे सर्व सहकारी हे सुद्धा जे ते बाबांचं कार्य जे आहे बाबांच्या कार्याचा प्रचार आणि प्रसार करत असतात. वेळोवेळी जे आहे ते वेगवेगळी इनोव्हेटिव्ह जे आहेत, इनोव्हेटिव्ह आयडियाज त्यांचे असतात आणि ते त्याची अंमलबजावणी करण्यासाठीचा नेहमी प्रयत्न करत असतात. तर त्यांचे सर्व सहकारी जे आहेत यांचं मी मनपूर्वक त्यांचं अभिनंदन करतो. त्यांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देतो.
सर्वांना पत्रकार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. प्रशांत, साहिल आणि तेजस यांनी एकत्र येऊन जे we love Shirdi हे जे एक व्यासपीठ सुरू केलं आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि त्या माध्यमातून साईबाबांचा शिकवणुकीचा प्रचार प्रसार होतो आहे आणि शिर्डीची पण एक चांगली इमेज भक्तांसमोर तयार करण्याचं काम या माध्यमातून होतं आहे. शिर्डीतले चांगले उपक्रम असतील त्यांना यातून प्रसिद्धी मिळते, चांगले जे काम करणारे आहेत त्यांना एक व्यासपीठ मिळतं आहे. मला वाटतं हे एक शिर्डीसाठी खूप खूप एक चांगला उत्तम कार्य या माध्यमातून होतं आहे. मी या तिघांनाही खूप खूप शुभेच्छा देतो आणि साईबाबा त्यांच्याकडून उत्तमोत्तम कार्य करून घेवो अशी साईबाबांना प्रार्थना करतो.
सर्व पत्रकार बांधवांना आज पत्रकार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. We love Shirdi Sai T V creation आणि साई न्यूजच्या वतीनं आज हा जो ग्रीन अँड क्लीन शिर्डी फाउंडेशनचा म्हणून एक सत्कार माझा प्रातिनिधिक स्वरूपात या ठिकाणी करण्यात आला आहे, त्याबद्दल मी सर्व टीमच्या वतीनं खूप खूप धन्यवाद देतो. असाच कौतुकाची थाप तुम्ही शिर्डीकर या नात्यानं आमच्या खा पाठीवर देत राहा आणि या सगळ्या काही चांगल्या उपक्रमाचं त्याचप्रमाणे येणाऱ्या तेरा फेब्रुवारीच्या शिर्डी परिक्रमेकरता सर्वांनी जास्तीत जास्त प्रयत्न करून ही परिक्रमा कशी ऐतिहासिक होतील आणि तिला जास्तीत जास्त जगभरातून भाविक कसे येतील याचा आपण सर्व मिळून प्रयत्न करू. पुन्हा एकदा सर्व टीमचं मनापासून खूप खूप धन्यवाद. ओम साईराम.
साईबाबांबद्दल आणि शिर्डीबद्दल आपण जे सकारात्मक काम करत आहात त्याच्या नक्कीच साईभक्तांमध्ये चांगला संदेश जातो आणि आम्ही जे हार्डवर्क करतो त्याला कायम शिर्डी ग्रामस्थांकडून, पत्रकार बंधू, इथले नेते मंडळी यांनी कायम ॲप्रिशिएशन केलेलं आहे. त्याच्यामुळे आम्हाला काम करायला अधिक प्रेरणा मिळते आणि चांगल्या प्रकारे काम करू शकतो. असंच पाठबळ तुम्ही कायम देत राहा ही अपेक्षा व्यक्त करतो आणि we love शिर्डीचे प्रशांतजी, तेजसजी यांना पुढील कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा.